अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील येळपण्याचा पैलवान आहे. सुप्रसिद्ध पैलवान स्वर्गीय बाळासाहेब पवार यांचा पुतण्या आहे तो. शिवराम दादा तालीम पुण्याला सराव करतो. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अभिजित कटक्यांचा पट्टा आहे. आणि श्रीकांत चोरगे हातवरती कर. कुंजीर तालीम पुणे, उपमहाराष्ट्र केसरी विशाल पाकड यांचा पट्टा आहे. अशा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. जाजवल्य सदावर्ते पैलवान साई पळसकर आपल्याला पहिल्या पुकारा तयारी करून आखाड्यावरती याचा नंबर तीन ला जाणारे पैलवान सदावर्ते तालीमचा. ही कुस्ती सुदाम शेठ ज्ञानेश्वर टेमकर, व्हाईस चेअरमन भैरवनाथ मेदकाई सोसायटी आणि बाळकृष्ण शेठ सुदाम टेमकर, शिवास एंटरप्राइजेस नावाशिवा मुंबई यांच्यातर्फे पुरस्कृत आहे. जाजवल्य सदावर्ती आखाड्यावरती या, साई पळसकर आखाड्यावरती या. एका तुफानी कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. समोर हिरव्या रांगेचा पैलवान विजय पवार, श्रीगोंद्याचा सर हिरा मानाचा तुरा आहे. श्रीगोंदा केसरी किताबाचा मानकरी या वर्षीचा. त्याचे चुलते स्वर्गीय बाळासाहेब पवार. कोरोनासारखी वैश्विक महामारी या भारत देशावरती आली आणि या लहान मतीचा अलविदा त्या माणसाने घेतला. त्यांचं स्वप्न होतं विजय हा मोठा पैलवान झाला पाहिजे. या चुलत्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी हा पैलवान विजय पवार लढतोय समोर. बोला.
लोकसभा काही भाऊ, पुढच्या वर्षासाठी संगम ॲग्रो फूडचे सर्वे सर्वा दत्तासेठ कांताराम वायाळ आणि त्यांच्या मातोश्री वत्सलाबाई कांताराम सेठ वायाळ यांनी एक्कावन्न हजार रुपयाची एक नंबरची महिलांची कुस्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. दोन हजार सव्वीस साठी महिलांसाठी एक्कावन्न हजार रुपयाची कुस्ती संगम ॲग्रो फूडचे सर्वे सर्वा दत्तासेठ कांताराम वायाळ आणि त्यांच्या मातोश्री वत्सलाबाई कांताराम सेठ वायाळ याची देवस्थान ट्रस्टने नोंद घ्या.
विजय पवार विजय झालेला इथं. शिवराम दादा तालीम पुढे हिंद केसरी अभिजित कटक्यांचा पट्टा विजय झालेला आहे. श्रीगोंदा केसरी किताबाचा मानकरी तो.